सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. पुणे कारागृह पोलीस भरतीबद्दल पहिल्या दिवसापासून ते आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजेच जी की अलीकडं मुलींचं शेवटचं ग्राउंड सुरू आहे आणि आजही मी बघतोय की मुलांना कशा पद्धतीने मार्क पडतात, मुलींना कशा पद्धतीने मार्क पडतात. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृह भरतीच्या बाबतीत दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती जी होती तर सगळ्यात त्रासदायक भरती ही पुणे कारागृहची ठरलेली होती. उभ्या महाराष्ट्राने याचे चित्र बघितलेलं होतं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाबद्दल अजून एक जी अफवा किंवा जो कोणत्याही पद्धतीने धागे दोरे नाही तो म्हणजे तुम्ही थंबनेल बघितलाच असाल की याची जी परीक्षा आहे, लेखी परीक्षा फिजिकल झाल्यानंतर ती सहा एप्रिलला होणार आहे म्हणून आउट झालेलं आहे. आजच्या याच्यामध्ये किती तथ्य आहे, काय आहे हे सगळं त्यांच्यासोबत, पण आजचा विषय तोच आहे की सहा तारखेला हिची लेखी परीक्षा होईल का हा विषय विथ प्रूफ, म्हणजे कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगून देईन. सो अतिशय महत्वाचं, आजचं सुद्धा फिजिकलला कशा मुली होत्या, कशा पद्धतीने मार्क पडत आहेत किंवा कशा पद्धतीने मुलींची प्रेझेंटी होती आणि त्याच पद्धतीनं लेखीला eighty five plus, ninety plus किंवा नाईन्टी टू, नाईन्टी सेव्हन असं मुंबई पोलिसांचे जसे मार्क पाडले होते आपल्या ऑनलाईन क्विज बॅचच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन पीडीएफ बॅचच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीने पुणे कारागृह स्पेशल आपलं जी की क्विज बॅच आहे ती पण आपण चालू करतोय थोड्या दिवसांमध्ये किंवा परवा दिवशीच. सो अशा पद्धतीने एकंदरीत तीन ते चार गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. सुरुवातीला विनंती करतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे जिथं पुणे कारागृहचे जी मुलं मुली आहेत अशी बाराशे प्लस मुलं मुली आपण एकत्र केलेले आहेत. सो तुम्हाला जर तो ग्रुप जॉईन करत असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या लिंक जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर पुणे कारागृहच्या भरतीबद्दल आपण बोलूयात. तर आजचं ग्राउंड हे सुरू आहे. आजच्या पहिल्या दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये जेवढ्या मुली होत्या त्याच्यापेक्षा कमी मुली आज आलेल्या लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आजचं ग्राउंड हे सुरू झालेलं आहे. सकाळी पाच वाजता आतमध्ये गेल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालेलं आहे. ज्या मुलींचं डॉक्युमेंट जर झेरॉक्स असेल तर त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेतात, ओरिजिनल असेल तर ओरिजिनल जमा करून घेतात. ते ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते नंतर तुम्हाला रिटर्न केले जातात. सो अशा पद्धतीनं थोडक्यात आतली इन्फॉर्मेशन तुम्हाला आता शेअर केलेली आहे. आता येऊयात आपण ते म्हणजे सर सगळ्यांनी जी भीती घेतली, जसे की पहिला जे गढूळ वातावरण केलं होतं पुणे कारागृह पोलीस भरतीच्या बाबतीत की ज्या काही जागा असतील त्या सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या पुढे कन्वर्ट होणार आहेत आणि अजिबात ग्राउंड होणार नाही, ही सगळी भरती पुढे जाणार आहे असा त्यांचा न्यूनगंड होता. आणि तो न्यूनगंड या मुलांना कारणीभूत ठरला, जे की उभ्या महाराष्ट्राला आठ आरटीआयच्या माध्यमातून मी सांगत होतो की कशा पद्धतीने हे ग्राउंड होणार आहे की नाही होणार आहे किंवा खरंच पुढे जाणार आहेत का, तर पुढे जायचं असेल तर त्याच्या पद्धतीनं कोणत्या क्रायटेरिया आहे की त्या बेसवरती त्याला पुढे घेऊन जाता येतं. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय की सव्वीस जानेवारीला मी सव्वीस जानेवारी नंतर ग्राउंड सांगितलं होतं आणि ते एकोणतीस तारखेला सुरू झालं. आणि त्याच्या आधी जे वातावरण गढूळ झालेलं होतं, दोन तीन महिने ग्राउंडला लेट झालेलं होतं आणि त्याच बेसवरती मध्ये एक दोन शहाण्या लोकांनी जो हाहाकार केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की हे भरतीचं ग्राउंड पुढे जाणार आहे. त्यामुळे मुलांच्या मनामध्ये आळस आला आणि हा आळस त्यांना नडला आणि पहिल्या दोन तीन दिवसाचं ग्राउंडची ज्यावेळी पीडीएफ आली त्यावेळी मुलांना शून्य मार्क, आठ मार्क, बारा मार्क, वीस मार्क, बावीस मार्क अशा पद्धतीने जमतेम तीस ते चाळीस टक्के मुलांना मार्क होते. सो हे जे नुकसान आहे त्या लोकांवरती विश्वास ठेवल्यामुळे झालेलं होतं. त्याच पद्धतीने दुसरी अजून एक ठेस लागणाऱ्या मुलांना जे मी आत्ताच सावरतोय ते बघा कसं काय, आणि ग्राउंडला मार्क कमी पडले असतील दुसऱ्याला दोष दिला, लेखीला मात्र सांगितलं असेल की सहा तारखेला पेपर होणार आहे, भीती आली असेल मनामध्ये, करू की नाही करू काय कळत नाही. कारण की लक्षात घ्या, सत्तावीस तारखेला, आज पंचवीस तारीख आहे, सव्वीस सत्तावीस पर्यंत जर ग्राउंड चाललं अशा पद्धतीनं तर मुलांना एक शेवटची संधी देण्याची गरज आहे. कारण की ही पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची आहे. सो ह्या बावीस तेवीसच्या भरतीमध्ये जे रूल्स होते हे पावसाळ्या पावसाळ्यामध्ये भरती झालेली होती आणि ज्या मुलांना एकाच वेळी दोन दोन घटकामध्ये ग्राउंड आलेलं होतं किंवा अदर एक्झाम होत्या किंवा पावसामुळे जाता येत नव्हतं किंवा फिजिकली किंवा जे की मेडिकली काही अनफिट असतील अशा मुलांसाठी एक संधी शेवटची दिलेली होती. तो दोन हजार बावीस तेवीसची भरती असल्यामुळे तोच रूल इथे लागू लागू राहील आणि ह्याच्यामध्ये एक दिवस मुलांना आणि एक दिवस मुलींना अशा पद्धतीनं दोन दिवस हे जे की एक्स्ट्राचे आहेत ते देण्यात येणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे एकोणतीस तारीख तीस तारीख उघडेल म्हणजे हा महिना संपला, हा महिना संपला आणि ज्या लोकांनी ही सहा तारीख आउट केले त्यांना सुद्धा एक चपराक देतोय बघा थोडक्यात थोड्याच वेळामध्ये, लक्षात ठेवा. तर कट ऑफ असेल विचार करा, ओपनचा कट ऑफ असेल आणि सर्वसाधारण सगळ्या कास्टचा कट ऑफ असेल, त्याच पद्धतीनं सर्व कास्टचा सर्व कम्प्युकृत आरक्षणाचा कट ऑफ असेल, हे बनवायला पहिला मार्क आहेत ते शॉर्टलिस्ट करावे लागतील. हे मार्क शॉर्टलिस्ट केल्यानंतर समांतर आरक्षणानुसार असेल किंवा सर्वसाधारण मुलं असतील मुली असतील, हे आल्यानंतर त्याच्यामध्ये सेम मार्कांची किती मुलं ते पहिलं शॉर्ट करावं लागेल. सेम मार्कानंतर मग त्यांची डेट ऑफ बर्थ चेक करावं लागेल. डेट ऑफ बर्थ सेम असेल तर परत एज्युकेशन फॅक्टर येतो. सो अशा पद्धतीने ह्या तीन ते चार क्रायटेरिया जे आहेत मध्ये ते पहिला क्रॉस व्हेरीफाय करायला पाहिजे. ही गोष्ट काय एक दिवसाची आहे का की दोन दिवसाची आहे का की एक दोन तारखेला तीन तारखेला लगेचच ह्या गोष्टी झाल्या आणि एप्रिलच्या तीन तारखेला लगेचच कट ऑफ आला आणि लगेच दोन दिवसात परीक्षा लावली, एवढं महाराष्ट्र शासन फास्ट घेता घेत असलेलं तुम्हाला दिसून आलं तरी सुद्धा विचार करा की पाठीमागं मग एवढी भरती का रेंगाळली, मग जॉईनिंग सुद्धा फास्ट मिळाला पाहिजे, मग सगळ्या गोष्टी फास्ट मिळाला फास्ट मिळाला पाहिजे. पुणे कारागृहच्या भरतीवरती नागपूर विभाग असेल किंवा औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर जे रिसेंटली नाव चेंज झाले त्याच्यावरती असेल तर त्यांचं जवळजवळ दोन दोन तीन तीन महिने झाला अजून जॉईनिंग नाही ह्या पुणे कारागृहच्या ग्राउंडमुळे. त्यामुळे त्यांना सुद्धा काही काळजी पडली नाही का? तुम्हाला ह्याच्या आधी एक वाक्य बोलतोय मी की महाराष्ट्र शासन असू दे किंवा कोणी असू दे, जेवढं लवकर जॉईनिंग तेवढं त्या आर्थिक खात्यावर किंवा वित्त खात्यावरती त्याचा परिणाम होत असतो. सो अशा पद्धतीनं जेवढी भरती लेट होईल तेवढा सरकारला फायदा असतो. ह्याच्या आधी सांगितले आणि आताही सांगतोय, ऑन मीडिया बोलतोय, काय फरक पडत नाही. सो अशा पद्धतीनं भरती जेवढी लेट होईल तेवढा ह्यांना फायदा असतो, कारण की बेसिक पेमेंट वगैरे सुरू झालं तर मग अवघड होते. कारण की दोन हजार एकवीसच्या बॅचची मुलं दोन हजार आत्ता रिसेंटली एक दीड महिन्यापूर्वी जी हजर राहिलेली आहेत त्या मुलांना खितपत तिथं पडलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना काय माहीतच नाहीये की बाबा सत्तावीस तारखेला नंतर दोन दिवस मुला मुलींना शेवटची संधी दिल्यानंतर हे जे मगापासून क्रायटेरिया बनवला की फिजिकलचा कट ऑफ लावण्यासाठी कशा पद्धतीने प्रोसेस असते ती का अर्ध्या दिवसाची एक दिवसाची नाहीये की जेवलं आणि कट ऑफ बनवला असा विषय नसतो. हे सगळं कम्प्युटराइज्ड असतं, त्यामुळं ह्याच्यामध्ये तीन चार दिवस जाणार लक्षात ठेवायचं. कारण की एक लाख तीस पैकी एक लाख मुलांनी जरी ग्राउंड दिलं तरी सुद्धा हे काय एवढं इझी नाहीये लक्षात ठेवा.
समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तीन चार तारखेपर्यंत कट ऑफ बनवला जाईल आणि तदनंतर मग कट ऑफ येईल आणि तदनंतर एकाच दहा प्रमाणात त्यांची फायनल लिस्ट येईल. त्यासाठी ती लिस्ट तीन चार लोकांकडून, सिनियर लोक त्यांच्या अंडरमध्ये जाऊन फायनल सही होते, जे अध्यक्ष असतील कारागृह विभागाचे त्यांच्याकडून मग ती आउट होते आणि ती लिस्ट आल्यानंतर मग तुम्हाला लेखीला बोलवलं जाईल. ते एका दोन दिवसाचे काम आहे का? विचार करा, चार दिवसाच्या पिरियडमध्ये या सगळ्या गोष्टी होणार आहेत का? तर काही कुणाचं ऐकायचं आणि डोक्यामध्ये घ्यायचं आणि मग आहेत मास्टर विशाल सर तुमचा ओपिनियन सांगा. आता मी काय ओपिनियन सांगणार? तुम्ही पण थोडेफार विचार करा, तुम्ही पण वेल एज्युकेटेड आहात, बारावी पास ग्रॅज्युएट असाल किंवा अदर एज्युकेशन, तर तुम्हाला पण या गोष्टी कळायला पाहिजे होते की कशा पद्धतीने काय. सो मनामध्ये जी भीती घेतलाय ती पहिला काढून टाका. जे असे लोक असतील त्या लोकांपासून दूर लावा, पॉझिटिव्हिटी ठेवा, अभ्यासावरती फोकस करा. कधी एक्झाम होते, तरी सहा तारखेला होऊ दे, नाहीतर ती तेरा तारखेला होऊ दे, नाहीतर एकोणीस तारखेला होऊ दे, कधी होऊ दे, मी नाईन्टी प्लस घेणार म्हणजे घेणार. या विचारांची जी मुलं असतील त्यांना शंभर टक्के मार्क जास्त पडतात. हे झालं पुणे कारागृहचं ग्रा लेखी जी आहे ती सहा तारखेला होणार का याच्यावरती आणि पाठीमागचा इतिहास आणि आजचं सुद्धा ग्राउंड कशा पद्धतीने सुरू आहे हे पण तुम्हाला मी सांगितलं. यानंतर खूप महत्वाचं की सर घाबरून गेलोय, नैराश्य आले, मार्कच पडले नाहीयेत, कमी पडलेत, असं वाटतंय की कट ऑफच्या कट ऑफवरती बसेल आणि काय पण करून आपल्याला लेखीमध्ये इतिहास करायचा आहे. जसं की तुम्ही म्हणताय की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे आणि ते खरंच आहे, कारण की एकाच दोन या प्रमाणात रेशो जो आहे तो महाराष्ट्राला मी सांगितला होता, कारण की फिजिकल पन्नास मार्कांचा आणि लेखी शंभर मार्कांची, म्हणजे एकाच दोन या प्रमाणात त्याचा कट ऑफ होता, सॉरी त्याचा रेशो होता. सो अशा पद्धतीनं तुम्ही जर इकडे पन्नास घेतला तिकडे चाळीस पडला तर टोटल नव्वद होतील आणि जर तुम्ही लेखीला फक्त नव्वद घेतली तर तुम्हाला फिजिकलचे जे मार्क असतील ते प्लस असतील, झालं, म्हणजे बोनस मार्कांसारखं. सो जे महत्वाचा घटक आहे तो म्हणजे लेखी आहे आणि लेखी ही गेम चेंजर असणार आहे आणि असणार आहे लक्षात ठेवायचं. सो तुम्ही आता विचार करायचा की सर लेखीसाठी काय करायचं आहे. काही मुलांचा अभ्यास झाला असेल नसेल, किंवा दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के, शंभर टक्के अभ्यास झाला असेल किंवा काय असेल ते असेल. सो अशा पद्धतीनं या मुलांसाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण ऑनलाईन क्विज बॅच जी घेतलेली आहे त्याच्यामध्ये सरळ सेवासारखं वरती क्वेश्चन आणि चार ऑप्शन खाली असतील आणि त्यातला आपण एक ऑप्शन जो तुम्हाला करेक्ट वाटतो तो चूज करायचा आहे, जो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिसंभाव्य असणार आहे. अशामध्ये आपण बघायला गेलं तर मराठी व्याकरण जे अतिशय महत्त्वाचे आहे, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, नंतर करंट अफेअरमध्ये राष्ट्रीय लेवलच्या, जागतिक लेवलच्या, स्टेट लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या आणि त्याचबरोबर सायन्स असेल आणि त्याचबरोबर प्लस पुणे कारागृह स्पेशल असेल, पुणे कारा जिल्हा स्पेशल आणि त्याचबरोबर महाराष्ट्र कारागृह विभाग स्पेशल, अशा पद्धतीने सगळे घटक ह्या एका क्विज बॅचमध्ये आपण तयार करतोय. सो अतिशय महत्त्वाचा विषय, अठ्ठावीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेपासून आपण क्विज बॅच चालू करतोय. याच क्विज बॅचचा फायदा मुंबई पोलिसात झालेला होता आणि जवळजवळ शेकडो मुलांचं सिलेक्शन याच्यामध्ये झालेलं होतं आणि ह्याचा फायदा घेऊन मुलं ही तीन तीन पोस्ट काढलेले होते, लक्षात ठेवायचं. आणि सेम याच पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्राला मी चॅलेंज दिलेलं होतं आणि विडा उचललेला आहे की पाचशे तेरा जागांपैकी आपण ऐंशी जागा प्लस करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सांगितलं होतं की गढूळ वातावरण केलेलं होतं की आपल्या स्वार्थासाठी आपल्या मुलांसाठी पूर्ण महाराष्ट्राला वेठीस झालेलं होतं, तर त्यांच्या कानाखाली एक चपराक लावायचे आणि शंभर टक्के आपल्याला पंच्याऐंशी प्लस सत्याऐंशी प्लस नव्वद प्लस मार्क घेऊन दाखवायचे. आणि हे जे प्रश्न असतील ते अतिसंभाव्य असतील, वर्ग दोन लेवलचे असतील. मी वर्ग तीनला हात कधीच घालत नाही आणि वर्ग दोनचं ज्यावेळी परफेक्ट होईल त्यावेळी वर्ग तीनचा विषय सुरू होतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं वन लाईन तर आहेच, पण त्याचबरोबर वेगळे क्वेश्चन जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून येणार असतील असे क्वेश्चन आपण या क्विज बॅचमध्ये घेणार आहोत. सकाळी दहा वाजता आणि संध्याकाळी नऊ वाजता अशा पद्धतीने दोन क्विज बॅच होतील. याच्यामध्ये सकाळी पन्नास क्वेश्चन, संध्याकाळी पन्नास क्वेश्चन अशा पद्धतीनं दररोज वेगवेगळे विषय आपण हाताळणार आहोत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिसंभाव्य असतील. सो अशा पद्धतीनं मुंबईला सेम हीच बॅच अशी बाहेर काढली होती, त्याच्यामध्ये सतरा, एकोणीस आणि तेवीस प्रश्न आलेले होते. आणि ह्या महाराष्ट्र कारागृह विभागामधील पुणे कारागृहासाठी जे की आपण क्विज बॅच चालू करतोय याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ सतरा ते वीस प्रश्न आपल्या ह्या बॅचमध्ये असतील, एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाची क्विज बॅच आहे. महाराष्ट्रातील कोणीही, कानाकोपऱ्यातील कोणीही जे पुणे कारागृहासाठी फॉर्म भरलाय अशा विद्यार्थ्यांसाठी मार्क जरी चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस असतील, एक टक्का जरी संभाव्यता असेल जिंकण्याची तर लढायला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे काही पण करून तुम्हाला हा विडा उचलावा लागेल आणि हा पूर्ण करावा लागेल. आणि तुमच्यासोबत आता जे बोलतेले व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे MASTER VISHAL SIR, तर शंभर टक्के तुम्ही ते वर्दीवरती स्वार होणार हे मात्र नक्कीच. सो ऐंशी प्लस जागा आपल्याला घ्यायचे, जवळजवळ सत्तर ऍडमिशन झाले, फक्त तीसच ऍडमिशन राहिलेले आहेत जे आज आणि उद्या दोन दिवस असतील. त्यानंतर आपण कोणालाही मध्ये घेणार नाही, कारण की आपल्याला टार्गेट आहे की तीन हजार क्वेश्चन आपल्याला पूर्ण करून यातले सतरा ते वीस प्रश्न आपल्याला आणायचे आहेत. याच्यामध्ये जवळजवळ अडतीस प्रश्न हे जी के जी एस वरती असणार लक्षात ठेवायचं. मराठी ग्रामरवरती पंधरा ते सतरा वीस प्रश्न अशा पद्धतीने रेशो, आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृह स्पेशल किंवा महाराष्ट्र कारागृह विभाग किंवा पुणे जिल्हा स्पेशल अशा पद्धतीने एक दहा प्रश्न हे शंभर टक्के असणार आहेत. सो पूर्ण तुम्ही अभ्यास काय करताय, किती करताय, किती वेळ करताय ह्याला महत्व नाहीये. आता विषय अशा पद्धतीने आहे की समिती किंवा पुणे कारागृह विभाग पेपरला काय विचारेल या दृष्टिकोनातून अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या विचाराचे लोक आता सक्सेसमध्ये येतील आणि वर्दीवरती येतील. सो आपला सगळं घटक पूर्ण आहे. सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला आपलं बॅच चालू होतंय. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा की सर पुणे कारागृह क्विज बॅच असं टाका, मला घ्यायचं एवढं टाका, आपली टीम तुम्हाला मदत करून देईल, लक्षात ठेवायचं. तो पटकन वेळ न घालवता आताच वेळा उचलून या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्याला मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करून देणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचे जे घटक होते त्याच्यामध्ये मगापासून जे की आजच्या मुलींचं ग्राउंड कशा पद्धतीने किती ॲबसेंट होतील आणि फिजिकल कसं चालू झालेलं आहे हे पण सांगितलेलं आहे. तदनंतर जे की लेखीसाठी सुद्धा गढूळ वातावरण केलं जाते आणि हे जास्त करून ज्यांच्या अकॅडमी आहेत तेच वातावरण गढूळ करतात, लक्षात ठेवायचं. आणि मग तो साप सोडला की तो साप एक एक जण साप सोडतोय आणि लाख मुलांना चावतोय, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे इंडिपेंडंट प्रॅक्टिस करतात त्या मुलांचं याच्यामध्ये नुकसान होतं हे मात्र नक्कीच. त्याला पंचेचाळीस असू दे, त्याला चाळीस असू दे, त्याला अडतीस असू दे, किती असू दे, लेखीला मात्र तो घाबरून जातोय, त्याला वर हत्यार टाकून जातोय. एक एक मार्गांवरती बारा बारा मुलं, बारा बारा मुले, लक्षात ठेवा, एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे. तुम्ही म्हणाल उद्या की सर दोन मार्कांनी राहिले माझं होईल का? होणार नाही, आजच सांगतोय. काय पण करून स्मार्ट वर्क करा, जे दूषित वातावरण करतात त्याच्यापासून लांब राहा. जिंकायचं असेल तर ह्या गोष्टी कराव्याच लागतील, लक्षात ठेवायचं.
त्यामुळं लेखीसाठी काय करायचं, कसं करायचं, क्विज बॅचचं पूर्ण शेड्यूल तुम्हाला मी सांगितलेलं आहे. फी आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये, परत कोणतीही फी नसणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये तुम्हाला पूर्ण पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत सगळी क्विज बॅच असेल आणि त्याबरोबर तुम्हाला जेवढे काही क्विज होतील त्याचे सगळे पीडीएफ मिळणार आहेत. लक्षात ठेवा, सगळेच्या सगळे पीडीएफ तुम्हाला परत एकदा मिळून जातील, ती सुद्धा मोफत असणार आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची जो इन्फॉर्मेशन होती ती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, तो शेअर केलेला आहे. आवडली असेल तर आपल्या ह्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहे हे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.